नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, देवपूजा झालेली आहे. सध्या नवरात्र चालू आहे. तर छान अशी देवपूजा केलेली आहे. मी घट बसवत नाही, गावी घट बसवतात माझ्या सासरे, त्याच्यामुळे कळस आहे घ देवघरात ना, तर ते फक्त स्वच्छ करते रोज आणि त्याला ना विड्याची पानं लावते. तर अर्णवी अर्णव झोपलेले आहेत. सकाळचे पावणे दहा झालेले आहेत. उंबरठ्याची ही पूजा केलेली आहे. डेली व्लॉगमध्ये मी रोज आता daily vlog ही टाकत का नाही आहे, कारण जे माझं सकाळपासून रुटीन असतं ना मी तेच करते. तर बदाम सोलून ठेवलेले आहेत, पाणी थंड गरम करायला ठेवलेलं आहे, दूधही आहे, चहा ठेवलेला आहे. तर कपडे सुके काढलेत आणि ओले कपडे वाळत घातलेले आहेत. तर छान असं देवपूजा झालेली आहे. आता खायला काय बनवायचं, तर ना मी गावचे तांदूळ आहेत त्याची खिमटी बनवली पटकन अर्णव आणि अन्वीसाठी. अगदी थोडेसे घेतलेले आणि त्याच्यात ना फक्त मूग डाळ टाकली आणि कढीपत्ता, जिरं, हिंग आणि थोडंसं तूप. जेव्हा अर्णवला बरं नव्हतं ना त्यावेळी मी त्याला मुगाची खिचडी द्यायची गावच्या तांदळामध्ये, तर त्याला खूप आवडायला लागली. त्याच्यामुळे मी म्हटलं चला छोट्याशा कुकरमध्ये पटकन फोडणी देते आणि दोघांनाही खायला देते, अन्वीही खाते आवडीने. तर थोडेसे तांदूळ घेतलेले, पाणी जरा जास्त टाकलं. गावचे तांदूळ आहेत ना, खूप सुंदर असं सॉफ्ट एकदम खिचडी होते. थोडंसं तूप टाकते वरतून, मग हे दोघांसाठी खायचं झालेलं आहे. तर आज ना मी एक साईडची मांडणी साफ केलेली आहे ही पण, आणि जिथे मी डाळी भरून ठेवते ना ते पण. तर दिवाळी येत आहे, तर थोडीशी स्वच्छता करायची आहे घराची साफसफाई. पण सध्या एक पंधरा दिवस झाले सतत काही ना काही त्रास होत आहे ना, त्याच्यामुळे हळूहळू चाललं आहे सगळं. तर ही व्हिडिओ आहे माझ्या सासरी अशी माळ लावतात घटाला. गावी ना छान छान अशी फुलंही मिळतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही, पण मस्तच वाटतं. हे सासऱ्यांनी माझ्या केलेलं आहे. त्यांना सकाळी खूप घाई असते, त्याच्यामुळे केस धुता येत नाही. मी परत केस धुवून घेतली आणि अन्वीसाठी खिचडी घेतलेली आहे. अर्णव खाऊन गेला, अन्वीला आता गरम गरम भरवत आहे. तर ना तिला जबरदस्तीने मोबाईल हातात देऊन करावं लागतं. त्यांना इथे मस्त संध्याकाळचं वांगं, बटाटा, शेंगा भाजी केलेली आहे, कारल्याची भाजी केलेली आहे, भाकरी आहे ज्वारीची आणि वरण भात केलेला आहे. सध्या ना मला थोडासा बॉर्डर लाईनवर डायबिटीस सांगितले ना, त्याच्यामुळे मी ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी खाते. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी कळतील.